प्रकारचा होता.
बरोबर आहे. आपण आता उद्देश पाहिला, सामान्य माणूस या सुधारणांच्या केंद्रस्थानी आहे, त्याच्यावर आपण बोलणारच आहोत. पण सर, GST कसा लावतात, म्हणजे त्याचे किती प्रकार आहेत? कारण की सामान्य लोकांना हे माहीत नसतं, तर याचं थोडंसं विश्लेषण केलं तर बरं होईल.
नाही, ते करणं आवश्यक आहे, कारण GST हे दोन प्रकारे लावला जातो. एक तर किंमत अधिक GST, net price plus GST. तिथे म्हणजे समजा आता तुमची गाडी समजा 10 लाखाची गाडी असेल, त्याच्यावर 28 लाख रुपये, 28% GST होता, तर 2,80,000 रुपये अशी त्याच्यावरची किंमत होती. आता तो 18% झाला, 1,80,000, सरळ 10%ची बचत आहे याच्यात. इथे तुम्हाला दृश्य परिणाम जाणवतो, तुमच्या खिशातनं किती पैसे नक्की कमी जाणार हे तुम्हाला एक कॅल्क्युलेशन करण्याची सुद्धा इतकं सोपं कॅल्क्युलेशन आहे, ते आवश्यकता नसते. दुसरा प्रकार जो आहे, जो MRP based sale ज्यावेळी होतो, ज्याच्यामध्ये MRP असते की त्याच्यावरती ती वस्तू विकता येत नाही आणि त्याच्यामध्ये तो GST included असतो. आता कसं आपण उदाहरण बघू त्याच्यात. 100 रुपये समजा एखाद्याची MRP आहे आणि जुना रेट होता 12% त्याचा, तर याच्यात रिव्हर्स वर्किंग करतात. 100 भागिले 1.12 केलं की तुम्हाला साधारण 89.20 असं काहीतरी त्याचं उत्तर येतं. त्याच्यावर तुम्हाला 12% लावल्यावर 100 तुमची विक्रीची किंमत ठरते. आता ही जर कमी झाली किंमत तर नवीन MRP कसा काढायचा? तुम्हाला मूळ किंमत माहिती आहे 89.29 का जी येते ती, त्याच्यावरती 5% लागल्यानंतर त्या वस्तूची नवीन विक्री किंमत येते 93.75. तेव्हा इथे सरळ 6.25 रुपयाचा बेनिफिट होतो. हा बेनिफिट आपल्याला कॅल्क्युलेट करावा लागतो. हा जसा तो नजरेला दिसत नाही जसा पहिल्या उदाहरणात दिसतो. या दोन प्रकारे GST लावला जातो. लोकांना मेन प्रॉब्लेम असो MRP based GSTसाठी, कारण लोक आता FMCG म्हणजे आपल्या रोजच्या जीवनात लागणाऱ्या वस्तू म्हणा, औषधं म्हणा, या सगळ्या वस्तू MRP based विकल्या जातात. तुम्ही जाता, बिस्किट घेता, टूथपेस्ट घेता, शॅम्पू घेता, एक सामान तुम्हाला दिलेली असते, त्याच्यामध्ये ती टोटल बिल येतं, तुम्ही पैसे देऊन मोकळे होता. तुम्हाला त्याचा बेसिक रेटही माहीत नसतो वस्तूचा किंवा GSTचा रेटही माहीत नसतो, तुम्हाला फक्त विक्री किंमत माहिती असते. आता प्रॉब्लेम असा झाला आहे की इथेच खरा लोकांना प्रॉब्लेम जो जाणवू शकतो तो इथे आहे. म्हणजे हे थोडक्यात आपण समजून घेतलं की दोन प्रकारे GST लावला जातो. जिथे ऑब्व्हियस आहे, आता आमच्या फी असतात, चार्टर्ड अकाउंटंटच्या फी 18% GST असतो, आमची फी समजा लाख रुपये असेल तर 1,18,000 तुम्हाला दिसतंच तिथे. आता त्याच्यात काही कमी झालेलं नाही, पण जिथे झालं आहे तिथे समजा 5% झालं असतं तर 1,05,000 आमचं बिल आलं असतं. It is so simple.
बरोबर आहे. पण मला सांगा सर, की आता सामान्य माणसं आहेत ती जनरल स्टोअरमध्ये जातात.